भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आयोजित जागतिक योग दिनानिमित्त योगासन शिबिर संपन्न झाले. भाजपाच्या माजी नगरसेविका स्नेहा आमरे त्याचबरोबर रमेश आमरे यांच्या वतीने हा उपक्रम येथे आयोजित करण्यात आलेला होता. योग शिक्षिका जयश्री शुक्ला यांनी उपस्थित नागरिकांना या ठिकाणी योगासना शिबिरांतर्गत मार्गदर्शन केले. त्याचबरोबर मोठ्या संख्येने हिरानंदानी मेडोज क्लब हाऊस हॉल येथे नागरिकांनी एकत्र येऊन जागतिक योग दिन साजरा केला. योगासना शिबिरांतर्गत विविध योग आसनांचा लाभ या ठिकाणी घेतला. तसेच याबाबतची माहिती देखील जाणून घेत या उपक्रमाचा आनंद घेतला. तसेच फिट राहण्याकरिता योगा हा अत्यंत मूलभूत असा मंत्र आहे. त्या अनुषंगाने नागरिकांनी दररोज योगा करून आपले आरोग्य जपावे असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलेलं आहे. अत्यंत हसत खेळत आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जागतिक योग दिनानिमित्त योगासना शिबिर ठाण्यातील हिरानंदानी मेडोज क्लब हाऊस हॉल येथे संपन्न झाले. मोठ्या संख्येने या सोसायटीमधील रहिवाशांनी यामध्ये सहभाग देखील नोंदवलेला आहे. या संदर्भातील अधिक माहिती यावेळी माजी नगरसेविका स्नेहाताई आंब्रे यांनी दिली आहे. तर नागरिकांनी देखील या शिबिराबाबत भरभरून असं कौतुक केलं आहे.
जागतिक योग दिनाच्या सर्वांना प्रथम मी शुभेच्छा देतो. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गाने गेली अकरा वर्ष योग दिन हा साजरा होत आहे. तुम्ही बघाल की देशात प्रत्येक घरात, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक प्रदेशात हा देश योग दिन साजरा होतो आहे. असेच योग योगा केल्याने आपलं मन स्थिर राहतं. आपण दिवसभरची धावपळ करत असतो, त्याच्यामागे योग करणं हे वीस मिनिट वीस ते पंचवीस मिनिट योग हा केलाच पाहिजे. तुमचं मन शांत राहतं, तुम्ही निरोगी राहता. म्हणून योग योगा दिनानिमित्त मी एवढं सांगतो की सर्वांना शुभेच्छा देतो आणि योग प्रत्येकाने केलंच पाहिजे.
सर्वप्रथम मी सगळ्यांना नमस्कार करते आणि योग दिनाच्या, जागतिक योग दिनाच्या आजच्या दिवशी सगळ्यांना ठाणेकरांना शुभेच्छा देते. बोलायचं एवढंच आहे की प्रत्येकाने, प्रत्येक महिलांनी आपल्यासाठी किमान वीस तरी मिनटं काढून योगा योग योगा करावे. आणि आजच्या योगा दिनाला भरपूर प्रतिसाद दिला महिलांनी जास्त करून, आणि प्रत्येक महिलांनी आपल्यासाठी पण विचार करावा हीच माझी हे. आणि आजच्या दिनाच्या परत एकदा सांगते शुभेच्छा.
आपल्या मोदीजींनी योगाला संपूर्ण जगामध्ये पूर्णपणे प्रसिद्धी दिली आणि ह्याचं कारण मोदीजी आहेतच, पण त्याचबरोबर योगही आपली पुरातन पद्धती आहे आणि मनाला आणि शरीराला चांगल्या प्रकारे वळण देण्याची ही पद्धती आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि एकशे सत्तर जगातल्या एकशे सत्तर देशांमध्ये हा दिवस हा योग दिवस म्हणून पाळला जातो. सर्व तरुण तरुणींनी आणि सर्व सिनियर सिटीजन्सनी नियमितपणे योग साधना करून आपल्या आयुष्याचं कल्याण करून घ्यावं.
हॅलो, नमस्कार. आजच्या योग दिनाबद्दल मॅडमनी सगळंच सांगितलं आहे आणि आज आम्ही ज्येष्ठ नागरिकांना हे संधी दिल्यामुळे स्नेहाताईला फारच thank you सांगतो.
आजचा योग दिन स्नेहाताईंनी अतिशय उत्साहाने आणि चांगल्या पद्धतीने साजरा केलेला आहे. आम्हाला खूप आवडलं आणि आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक खूप खुश आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या जीवनामध्ये योग करत राहू.